पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे amit shah यांची भेट घेणार आहेत. आज रात्रीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अमित शहांना भेटणार असल्याचं समजतंय. नवी दिल्लीमध्ये या दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे. रात्री साडेआठच्या सुमारास अमित शहांना एकनाथ शिंदे भेटणार असल्याची माहिती मिळतेय. आज अमित शहांसोबत एकनाथ शिंदेंची भेट आहे, तर उद्या पंतप्रधान मोदींसोबत एकनाथ शिंदेंची भेट होणार आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले नवी दिल्लीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, काय नेमकी अपडेट?
महत्वाचं म्हणजे हे अत्यंत महत्वाचं आहे की आज सायंकाळी साडेसात वाजता एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत ते दिल्लीत पोहोचणार आहेत. त्यानंतर ते थेट विमानतळावरून amit shah यांच्या निवासस्थानी जाणार आहे, जे कृष्ण विमान मार्गावरती यांचं निवासस्थान आहे तिथे पोहोचणार आहे. त्या साडेआठ वाजताच्या बैठकीनंतर साधारणतः त्या बैठकीमध्ये devendra fadnavis जे उपमुख्यमंत्री आहेत ते देखील असतील. याशिवाय इतरही काही नेते असतील. साधारणतः एकनाथ शिंदे यांच्यासोबत पाच प्रमुख नेते दिल्लीत येत असल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि त्या त्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे जे आहेत ते महाराष्ट्रात देखील साधारणतः अकरा वाजता आणि उद्या सायंकाळी साडेचार वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ते लोक कल्याण मार्गावर शासकीय निवासस्थानी भेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही माहिती सूत्रांनी दिली आहे. पण हे अत्यंत महत्वाचं आहे की आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे शासकीय व्यवहाराने दिल्लीत येत आहेत.
बिलकुल प्रशांत, आणि या व्यतिरिक्त इतरही काही नेत्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटण्याची शक्यता आहे का? त्या अनुषंगानं भेटीगाठींचं सत्र असणार आहे का?
एक तर ज्या येत्या अकरा तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी आहे त्या संदर्भात होऊ शकतं आज काही कायदे तज्ज्ञांसोबत एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांची विस्ताराने बैठक होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हां
उद्या दिवसभर एकनाथ शिंदे दिल्लीत थांबणार आहेत, त्यामुळे त्या दरम्यान काही बैठकी असण्याची शक्यता आहे. सोबतच या प्रकार सोबत माहिती मिळते की या सर्व बैठकी दरम्यान ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांची देखील ते भेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हां बर
त्यामुळे उद्याचा संपूर्ण दिवसभर हे दिल्लीमध्ये मुख्यमंत्री असणार आहे आणि आज संध्याकाळी साधारणतः साडेआठ वाजता ते amit shah जे केंद्रीय गृहमंत्री आहेत त्यांची ते भेट घेणार आहेत.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सर्वात आधी फक्त news eighteen lokmatवर.